तर हे बघा मित्रांनो, आपल्या मिरचीच्या प्लॉटवरती आपण हे ट्रॅप लावलेले आहेत, म्हणजे चिकट सापळे. तर ह्या दोन कलरचे आपण वापरलेले आहेत, एक आहे पिवळा कलर आणि एक आहे निळा कलर. तर हे तुम्ही बघू शकताय आपलं हा मिरचीचं झाड एकदम बोकडलेलं आहे आणि त्याच्याजवळ आपण हा ट्रॅप लावलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय पांढऱ्या माशा किती प्रमाणात इथं चिटकलेल्या आहेत. तर वेगवेगळे कीटक ह्या ट्रॅपला चिटकत असतात, तर हे तुम्ही बघू शकताय. आणि लाईटचा आपण बल्ब लावला तरी पण आपले हे पांढरी माशी वगैरे कंट्रोल होऊ शकते. तर आपण हे एक एकराचा आपला मिरची प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण चिकट सापळे लावलेले आहेत. तर संपूर्ण जे व्हिडिओ आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर येत आहे. आणि हे तुम्ही बघा पिवळ्या ट्रॅपवरती किती पांढरी माशी किंवा दुसरे वेगवेगळे कीटक चिटकलेले आहेत.